नमस्कार मंडळी, Saroj Worldमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते. मी सरोज. आज आपण मुळ्याची भाजी बनवणार आहोत. मुळ्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण आता बघणार आहोत. ही भाजी अत्यंत सुंदर होते. अगदी ताजी ताजी भाजी मला मिळालेली आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला मुळ्याची भाजी मी कशी बनवते ते दाखवत आहे. मी आधी जुडी धुवून घेतलेली आहे. अगदी कवळे मुळे आले होते तिला, पूर्ण मोठे मुळे झालेले नसतात. कोकणामध्ये मुळ्याची भाजी या थंडीच्या सीझनमध्ये खाल्ली जाते आणि खूप चवदार लागते. त्यामुळे स्वच्छ धुवून घ्यायची ती जुडी आणि छान बारीक बारीक असं तिला कापून घ्यायचं. कापून घेतल्यानंतर मग त्याला साहित्य काय काय लागतं आहे ते आपण बघणार आहोत. अजिबात जास्त साहित्य काही लागत नाही तिला. लसूण, मिरची आणि घातला तर कांदा आपण त्यामध्ये घालू शकतो. हे पहा, मी फोडणी देते आहे. आता आपण तेल टाकून घेऊया. पॅनमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम तापलं की त्यामध्ये आपण मोहरी घालणार आहोत. आणि त्यासाठी साहित्य काय काय लागते, मी स्वच्छ भाजी चिरून घेतलेली आहे. हे पहा, मी तुम्हाला दाखवते आहे. अगदी बारीक चिरायची आहे, म्हणजे एका वाफेवर होते. अगदी कवळी कवळी भाजी असते आणि ती या सीझनमध्ये खाल्ली थंडीच्या तर खूप सुंदर लागते. भाकरीबरोबर तर अतिशय अप्रतिम लागते. माझ्याकडे मिरच्या होत्या, त्या मिरच्या मी चिरलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा मी कापून घेतलेला आहे. आधी आपण तेलावरती लसूण छान असं गुलाबी रंगावरती तळून घेणार आहोत, म्हणजे लसणाचा जो कच्चा वास आहे तो जाईल. आणि छान गुलाबी रंगावरती तळून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये मिरच्या आणि कांदा हे देखील आपण टाकणार आहोत. हे पहा, आता आपण मिरच्या आणि कांदा टाकत आहोत. मिरच्या माझ्याकडे मी आणल्या होत्या हिरव्या मिरच्या, पण त्या कालांतराने म्हणजे एक आठवडा झाला मला आणून हिरव्या मिरच्या, त्या आता लालसर झाल्या, त्याच मी आता यामध्ये टाकत आहे. मला खूप आवडतात अशा लाल झालेल्या मिरच्या हिरव्या भाजीमध्ये टाकण्यासाठी, ते मी टाकत आहे. आणि कांदा, मिरची आणि लसूण तेलावरती अतिशय असं छान मऊ होईल इथपर्यंत परतून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कच्चा स्वाद भाजीमध्ये लागणार नाही. त्याचा कच्चा जो स्वाद आहे तो तेलामध्ये निघून जाईल. आणि छान परतून झाल्यानंतर हे पहा, मस्त त्याचा रंग देखील बदललेला आहे. आता आपली जी भाजी आपण धुवून चिरून घेतली होती ती आता पॅनवरती टाकून द्यायची आहे. भाजी टाकल्या टाकल्या अजिबात हलवायची नाही आहे. काय होतं आहे, भाजी हलवली की ती पॅनच्या बाहेर येते. आता थोड्या वेळाने काय होणार आहे, त्या गरमीमुळे ती भाजी आळणार आहे आणि ती खाली बसणार आहे. त्यामुळे तुम्हाला मी दाखवतेच आता की भाजी कशी खाली बसणार आणि ती आपण कधी हलवायची. आत्ता भाजीला अजिबात हलवायचं नाही आहे. गॅस एकदम सिम करायचा आहे गॅस सिम केल्यानंतर थोडीशी त्यामध्ये वाफ येऊ द्यायची आहे, अजिबात हलवायची नाही आहे भाजी. हे पहा, मी अगदी बारीक बारीक मुळे म्हणजे नुकतेच मुळ्याची भाजी पाला येते त्यावेळेस ही भाजी करायची. जाड मुळे झाले की मग या भाजीला चव लागत नाही. त्यामुळे हे पहा, अतिशय सुंदर हे पहा आळलेली आहे भाजी, खाली बसलेली आहे भाजी. आता थोडी थोडी एका साईडने खालची वर आणि वरची खाली अशा पद्धतीने आपण हलवून घ्यायची आहे. आता या भाजीला पाणी सुटेल. या पालेभाजीमध्ये जे पाणी असतं त्या पाण्यामध्येच ही भाजी शिजते. वरून आपण अजिबात पाणी घालायचं नाही आहे. आपण थोडंसं आता थोड्या वेळाने मीठ घालणार आहे. पण मीठ केव्हा घालायचं, जेव्हा भाजी आळून कमी होते तेव्हा आपण पालेभाजीमध्ये मीठ घालायचं आहे. जर तुम्ही पॅनमध्ये टाकल्या टाकल्या जर मीठ टाकलं तर ती भाजी आपल्याला खूप मोठी दिसते आणि मिठाचं प्रमाण मग आपल्या हातून चुकतं. त्यामुळे भाजी आळल्यानंतर आणि आळून खाली बसल्यानंतर त्याचा अंदाज घ्यायचा आणि मग नंतर त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आणि टाकताना मीठ कमीच टाकायचं आहे. वरून आपल्याला घेता येतं पण जास्त झालं तर आपल्याला काढता येत नाही, त्यामुळे कमीच घाला मीठ. हे पहा, आता मीठ घातल्यानंतर या भाजीला पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये ही भाजी खूप सुंदर अशी छान वाफून येईल. आता वरून आपल्याला पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला वाटलं तर त्यामध्ये धाण्याचं कूट तुम्ही घालू शकता. अगदी जाडंभरडं धाण्याचं कूट घाला, अतिशय सुंदर लागते. आणि ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खूप सुंदर लागते. एकदा नक्की करून बघा, आवडेल तुम्हाला. हे पहा, माझी भाजी आता मी हलवून घेत आहे आणि भाजी हलवून झाली की त्याला ना आता वाफेवरती शिजवायची आहे आपल्याला. त्यामुळे आपण काय करू, झाकण ठेवून मस्त त्याच्यावरती आता एक दोन मोठी वाफ काढून घेऊ. हलवून झालेली आहे. आता वाफेवरती आपण ही शिजवून घेणार आहोत. 2-3 मिनटं पुरे झाली वाफ त्याला. अगदी पटकन शिजते ही भाजी आणि इन्स्टंट अशी रेसिपी आहे, तुम्हाला मी दाखवलेली आहे मुळ्याच्या भाजीची रेसिपी. जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझी ही जी रेसिपी आहे ती तुम्ही कुठून पाहत आहात हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, म्हणजे मला कळेल की माझी रेसिपी तुम्ही कुठपर्यंत जात आहे. आणि जर तुम्हाला आवडली तर नक्की अप्रिसिएट करा आणि लाईक करा. आणि अशाच छान छान रेसिपी तुम्ही पाहण्यासाठी saroj Worldला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही रेसिपी शेअर करायला विसरू नका. घ्या गरमागरम अतिशय सुंदर अशी मुळ्याची भाजी बनवून तयार आहे. ती भाकरीबरोबर अतिशय अप्रतिम लागते. भाकरी, कांदा, भाजी अतिशय उत्तम बेत आहे. आणि हे बघा, हे निंबाचं लोणचं आहे. निंबाचं लोणचं मी केलेलं आहे, याची व्हिडिओ देखील टाकलेली आहे. जर तुम्हाला निंबाचं लोणचं पाहायचं असेल तर नक्की बघा. तीळ लावून केलेली बाजरीची भाकरी आणि फक्कड अशी भाजी, लोणचं, कांदा कोणाला नको आहे, या सगळ्यांनी खायला.